रामराम मंडळी ट्रेनमधून प्रवास गेली खूप वर्ष करतो आहे पण ट्रेनमध्ये साजरा होणारा दसरा हा सण काही कारणास्तव असतो कधी अनुभवला नाही म्हणून आज तोच अनुभवायला मी लवकरची ट्रेन पकडून बदलापूरपासून वांगणी रिटर्न प्रवास करत आहे बदलापूरहून सुटणारी सकाळी आठदाची लोकल म्हणजेच आपली बदलापूरची राणी वांगणी कारशेडला असते बदलापूरपासून प्रवास करणारे प्रवासी आपापल्या ग्रुपसोबत स्वतः डब्बा सजवायला रिटर्न वांगणी स्टेशनला जाऊन ट्रेन पकडतात चला तर मग हा क्षण स्वत अनुभव्या वांगणे स्टेशनला उतरून आम्ही ट्रेन कोणती आहे आठ दहाची लोकल कोणते आहे ते आम्ही शोधत होतो तर ती लकीली समोरच होती त्याच्या बाजूला दुसरी अजून एक लोकल होती तीसुद्धा बदलापूर्ण सुटते आम्ही आमचा नेहमीचा डबा पकडला आणि सजावट करण्यासाठी लागलो आम्ही आमच्यासोबत काही पताके आणले होते तुम्ही नोटीस केले असतील तुम्ही ट्रेनने जर प्रवास करत असाल तर तुम्हाला दसऱ्याच्या आदल्या दिवशी ट्रेनमध्ये पताके लावलेले दिसतील मी फक्त आणि फक्त रेकॉर्डिंग करत होतो बाकी सगळे काम करत होते आम्ही ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी आम्ही देवीचा फोटो पण लावला डेकोरेशन करता करताच माझी मित्रमंडळी नाचत होते धमाल करत होते आणि तुम्ही ते पाहू शकता की ते वयोमर्यादा नाही आहे इथे सिनियर सिटीजन सुद्धा आहे यंगस्टार पण आहेत आणि त्याच्यापेक्षा आम्ही छोटे सुद्धा आहोत देवीच्या फोटोला आलेला हार आम्ही घातला फायनली ट्रेन वांगणी का छडवून निघाली आमची धमाल मस्ती चालूच होती देवीच्या फोटोला गंधक लावून पूजेची सुरुवात केली मजा मस्ती चालूच होती ट्रेन बदलापूरला पोहोचत होती ट्रेन बदलापूर स्टेशनला पोहोचल्यावर तर आम्ही आमच्या देवीची आरती चालू केली आम्ही धमाल मस्जिद खूप केली ट्रेनमध्ये हा दसरा सोहळा माझ्यासाठी खूपच चांगला होता दसऱ्या सोहळ्याचा हा अनुभव मला खूपच चांगला वाटला देवीची चरण एकच प्रार्थना आहे सर्व प्रवाशांचा प्रवास सुखकर होऊ तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा तुम्हाला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा